नमस्कार, मी सुनीता, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता उन्हाळा चालू झाला की प्रत्येकाच्याच घरात हवी असणारी एकमेव वस्तू ती म्हणजे माठ. तर अशाच मी तुम्हाला आज माठ दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आता सध्याच्या मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कलरफुल माठ आलेले आहेत किंवा आपले जे रेग्युलर आपण वापरत होतो ते काळे माठ आहेत, लाल माठ आहेत. तर त्यांच्या काय प्राइस आहेत ते मी आज तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही पाहू शकता इथं किती सुंदर सुंदर माठ आहेत ते. तर आपण इथं दादांना विचारूयात की ह्या माठांची काय प्राइस आहे ते. तर दादा, हे माठ कितीला आहे हे वालं?
250 के।
250 के. आणि याच्यात किती लिटर पाणी?
10 लीटर बैठे।
10 लिटरचा माठ आहे हा. आणि हा मोठावाला?
ये 350 का है, इसमें 12 लीटर पानी बैठेगा।
हा 12 लिटरचा. आणि त्याच्यापेक्षा मोठा हा?
इसमें 15 लीटर बैठेंगे।
हा, आणि ते वरचे?
वो 20 लीटर बैठेंगे और उसका रेट 450 है।
अच्छा, मग ह्या प्रत्येक यांना नळ आहेत का? नळाचे माठ आहेत का हे?
हाँ, नल और ढक्कन।
अच्छा, नळ आणि ढाकण दोन्ही पण. हे पाहू का मी खोलून जरा? तर हे तुम्ही पाहू शकता, इतका सुंदर असा माठ आहे आणि त्यावर अशी डिझाईन पण केलेली आहे. आणि इथं असं नळ बसवण्यासाठी छिद्र पण दिलेले आहे त्यांनी. आपल्याला जर हा घ्यायचा असेल तर ते तुम्ही नळ फिटिंग करून देणार ना? हा, नळाची फिटिंग पण ते करून देणार आहेत आपल्याला. एकदम सुंदर असं. आणि पाणी थंड होतं का यामध्ये?
पता है
कुठल्या काळ्या माठामध्ये जास्त पाणी थंड होतं की यामध्ये होतं?
ये थोड़ा अच्छा है, काले से ये अच्छा माटे, इसमें पानी पीने से कुछ नहीं होता।
हा, अच्छा. आणि काळ्या माठामध्ये काय होतं? आणि एकदम सुंदर असा माठ आहे, आतून पण स्वच्छ हात घालून तुम्ही साफ करू शकता असा माठ आहे हा. त्याच्यावर तुम्हाला हे असे झाकण सुद्धा पाहायला मिळणार आहे, एकदम पॅक बंद असे.
हाँ,
हे असं झाकण पण मिळणार आहे ह्या माठांवर. आणि सगळे सुंदर असे म्हणजे लिटर वाईज आहे, म्हणजे जशा लिटरचा तुम्ही माठ घेणार आहे त्याप्रमाणे तुम्हाला पाणी म्हणजे प्राइस द्यावी लागणार आहे. तर हे समोर आता तुम्ही पाहू शकता इथं वरती तुळशी सुद्धा आहेत. त्या कुठल्या मातीत बनवलेल्या आहेत?
वो सिरामिक है, चीनी मिट्टी।
सिरामिक. अच्छा, हा, त्या सिरामिकच्या तुळशी सगळ्या. आणि ही कुठली माती आहे याला?
ये सादा मिट्टी रहता है।
साधी माती आहे. अच्छा, म्हणजे हे साध्या मातीचेच माठ आहेत. यातलं पाणी प्यायला अगदी छान आहे असं ते दादा म्हणतात. तर हे तुम्हाला असं माठ ठेवण्यासाठी स्टँड पण यांच्याकडे अवेलेबल आहे, तुम्ही ते स्टँड पण घेऊ शकता. किंवा मग याला खाली असं काय एकदम प्लेन आहे का हे माठ?
हाँ, प्लेन है।
प्लेन आहे ना, त्याला असं काही खाली काही काही माठांना मी पाहिलं की खाली असं हे पण आहेत लावायला, तर तसं नाही आहेत माठ आपल्याकडे अवेलेबल, फक्त हे प्लेन याचेच आहेत. ओके. आणि आता हे समोर हे वाले माठ, हे कितीला माठ आहेत?
वो 350
350ला एक माठ आहे हा. किती लिटर पाणी बसतं यामध्ये?
20 लीटर।
20 लिटरचा. अच्छा, हा 20 लिटरचा माठ आहे आणि त्याला नळ पण जॉईंट केलेला आहे. यात होतं का थंड पाणी?
हाँ, इसमें भी अच्छा ठंडा
अच्छा, आणि याच्यावर पण झाकण आहे असं.
उसका ढक्कन नहीं
अच्छा, मग त्याच्यावर झाकण नाही भेटत का आपल्याला?
मिलते हैं लेकिन है नहीं।
हा, अच्छा, भेटतं, त्यावर पण भेटतं म्हणजे. आणि हे दिवा लावण्यासाठी, हा दिवा लावण्यासाठी एकदम सुंदर असं भांड आहे. यात दिवा ठेवायचा असं, म्हणजे हवेने दिवा जाणार नाही आपला. असं सुंदर असं भांड आहे, हे मातीचंच आहे.
व हे असे लाल माठ तुम्हाला 150 ते 300 रुपयाच्या किमतीपर्यंत मिळून जातील.
kundya आहेत ना, सिरामिकच्या kundya पण पाहायला मिळतील. एकदम सुंदर सुंदर अशा सिरामिकच्या kundya घ्या. कितीला यांची काय प्राइस आहे?
वो 800 रुपये का
800 रुपये. आणि ही वाली
सेम
दोन्ही पण 800 रुपयाला. आणि ह्या ज्या लांब आहेत त्या ह्या वाल्या
वो 600 रुपये का है।
600 रुपयाला आहेत. आणि ह्या ज्या डिझाईनच्या आहेत, हे बघा तुम्ही, सुंदर अशी डिझाईन इथं एकदम छान सिरामिकचीच आहे ना ही, एकदम सुंदर अशी डिझाईन केलेली आहे यावर.
हाँ, ये
इथं पण आहे त्या, तिथं पण ह्या सुंदर अशा सर्व तुम्ही पाहू शकता. एकदम सुंदर सुंदर अशा kundya पण आहेत तुम्हाला बागेत ठेवायला, घरासमोर ठेवायला. आणि तुम्ही इकडे पाहू शकता, ही तुम्हाला दह्यासाठी जी भांडी लागतात ती दह्यासाठी भांडी पण आहे, पाण्यासाठी मग पण आहे इथं. तर हा पाण्याचा जग आहे ना, हा कितीला आहे?
जग ये 200 रुपये के
200 रुपयाला एक आहे. आणि ही मोठी साईज,
एक ही रेट है।
अच्छा, सगळे हे 200 रुपयाला भेटणार आहे तुम्हाला. 200 रुपयाला पाण्याचे जग भेटणार आहे. हा तांब्या टाईप आहे, हे पूर्ण मातीचं आहे ना?
हाँ, मिलते
हा, एकदम असं मातीचा खणखणीत आवाज येतो याचा. प्युअर हे तांब्या हे कितीला आहे?
वो 60 रुपये के है,
60 रुपयाला एक तांब्या. आणि हे छोटेवाले हे कितीला भेटतात?
वो 30 रुपये का है,
30 रुपयाला एक. एकदम सुंदर असे हे बा, घरात तुम्ही रेग्युलर वापरायला सुद्धा हे नेऊ शकता. जेवताना पाणी प्यायला एकदम छान वाटणार आहे. त्यामध्ये छोटी साईज पण आहे अजून, पण हा एकदम सुंदर आहे असं छोटा जेवताना घ्यायला. हे तुम्ही पाहू शकता दह्याची भांडी तिथं. तर हे दह्याचं भांड कितीला आहे?
वो 50 रुपये का है।
50 रुपयाला एक.
उसका ये ढक्कन साथ में आएंगे।
अच्छा अच्छा, त्यावर झाकण पण भेटणार आहे. हे पाहू शकता तुम्ही, असं सुंदर असं हे दह्याचं भांड आहे, फक्त 50 रुपयामध्ये तुम्हाला भेटणार आहे. आणि याच्यापेक्षा मोठं, अच्छा, तेच कितीला आहे?
ये 70 रुपये का है।
अच्छा, हे 70 रुपयाला भांड आहे. हे त्याच्यापेक्षा मोठं 70 रुपयाला आहे आणि त्याच्यापेक्षा 100 रुपये एक मोठी साईज.
हाँ, ये
अच्छा, ही एक मोठी साईज आहे. काढू.
ही एक मोठी साईज आहे जी 100 रुपयाला भेटणार आहे. यात किती लिटर, 1 लिटर दूध बसत असेल?
2 लीटर वो है।
2 लिटरचं. यात 2 लिटर दूध टाकून तुम्ही दही बनवू शकता आणि एकदम सुंदर असं दही बनतं याच्यात.
और वो 1 लीटर।
आणि हे 70 रुपयाला आणि हा 100 रुपयाला.
100 रुपये।
हा 50, 70 आणि 100 असे 3 रुपयामध्ये तुम्हाला हे भेटणार आहे दह्याचं भांड. अगदी सुंदर अशी भांडी आहेत. तुम्ही ह्या दुकानाला नक्की विजिट करा. इथून तुम्ही ही दह्यासाठी भांडी घेऊन जाऊ शकता. पाण्याची बॉटल तुम्ही बघू शकता, एकदम सुंदर अशी आहे, एकदम अशी मातीची. बघा आवाज येत असेल तुम्हाला कदाचित. आणि याचं झाकण हे प्लास्टिकचं झाकण दिलेलं आहे ह्या बॉटलला. अशी सुंदर अशी बॉटल आहे ही. तुम्ही मातीचीच आहे ना ही?
हाँ, मिट्टी का।
हा. आणि हे बघा, ह्याच्यावर अशी डिझाईन पण केलेली त्यांनी. 2 लिटरची असेल ना, 2 लिटर पाणी, 1 लिटरची, 1 लिटर पाणी बसेल अशी आहे. मस्त एकदम आणि खणखणीत असं आवाज, प्युअर मातीची बनवलेली, एकदम छान अशी बॉटल आहे. पाणी याच्यात थंड राहत असेल ना?
हाँ,
बंद करा. आणि ह्या अशा तुम्हाला सिरामिकच्या अजून छोटी साईज मध्ये पण तुळशी बघायला भेटणार आहे. एकदम छोट्यातली छोटी तुळस अशी खाली आहे इथं. आणि ह्या मोठ्या पण आहेत. तर ह्या किती, याची काय प्राइस आहे तुळशींची?
ये 300 रुपये का है, ये 400।
हा, 400, 300 रुपये, 400 रुपये. सिरामिकच्याच आहेत ह्या सगळ्या.
इसमें आपको 150 से स्टार्ट।
अच्छा, 125 रुपयापासून सुरुवात आहे ह्या तुळशींसाठी. तर तुम्ही ह्या दुकानाला व्हिजिट करू शकता आणि तुम्हाला हव्या तशा तुळशी घेऊन जाऊ शकता, kundya घेऊन जाऊ शकता. त्याचप्रमाणे काळी मडकी आहेत, लाल मडकी आहेत, अशी डिझायनर मडकी आहेत आणि सुंदर असं सर्व बनवलेलं आहे. रेग्युलर kundya पण आहेत त्या आपण प्लास्टिकच्या म्हणतो ना तशा. तर यांची काय प्राइस आहे ह्या छोट्या कुंड्यांची?
20 रुपये।
20 रुपये. 20 रुपयापासून स्टार्ट आहे ह्या kundya. आणि ह्या मोठ्या कुंडीची काय प्राइस आहे?
वो 160 रुपये।
160 रुपये. ही अशी 40 रुपये, 50 रुपये अशा kundya भेटणार आहेत. ह्या स्क्वेअरमध्ये चौकोनीमध्ये पण तुम्हाला kundya भेटणार आहेत. अगदी ह्या छोट्या छोट्या असे हे ह्या पण कुंड्याच आहेत ना?
हाँ,
हा, ह्या पण असे छोटेसे एकदम, ह्या पण ह्या साईड मध्ये पण तुम्हाला kundya भेटणार आहेत आणि वेगवेगळ्या कलर मध्ये भेटणार आहे. हे पण बघा, हे पण कुंडी बघू शकता तुम्ही, एकदम छान असे बनवलेले आहेत सगळ्या वेगळ्या वेगळ्या कलरच्या वेगवेगळ्या kundya आहेत इथं. अगदी मोठ्यातून मोठे आणि छोट्यातून छोटी पण तुम्हाला कुंडी बघायला मिळणार आहे इथं. इकडे पण माझ्या या साईडला तुम्ही पाहू शकता, ह्या सगळ्या तुळशी आहेत. ही एक छोटी तुळस अगदी शो साठी, शोकेस,
दिया लगाने के लिए वो दिया लगाने के लिए।
दिवा लावण्यासाठी. हे पहा, तुम्ही आता इथं पाहू शकता, आत ही म्हणजे तुळस आहे अशी दिसायला, पण ऍक्च्युली ते दिव्याचा आकार दिलेला आहे त्याला, म्हणजे याच्यात आपण दिवा लावू शकतो. इतकं सुंदर असं काम केलेलं आहे. दिसायला ती आपल्याला तुळसच दिसते आणि त्यावर गणपतीचं चित्र आहे, इकडं श्री लिहिलेलं आहे, इथं त्रिशूळ आहे, इकडून ओम आहे. अशी सुंदर अशी ही तुळस आहे, छोटीशी तुळस म्हणण्यापेक्षा तुळस कम दिवा असं छोटं छोटं कलेक्शन बघायला भेटणार आहे. आणि ही कितीला आहे?
ये 50 का, ये 10 रुपये से स्टार्टिंग, छोटा 10।
अच्छा, 10 रुपयापासून सुरुवात आहे. छोटी वाली बघायला मिळेल ही वाली.
हाँ, वो 20 रुपये के है।
अच्छा, ही 20 रुपयाची आहे.
म्हणजे 10 रुपयापासून यांच्याकडे अशा ह्या तुळशी आणि त्यासाठी दिवे लागणारे तुम्हाला बघायला भेटणार आहे. हा तर दिवा मी तुम्हाला मागाशी दाखवलाच. हे असे छोटे छोटे दिवे पण आहेत त्यांच्याकडे. ह्या kundya आहेत म्हणजे आतमध्ये दिवा ठेवायला. यात पण वेगळे वेगळे आहेत आकार. हा पण आकार हे धूपसाठी आहे ना, हा हवनसाठी, धूप हवनसाठी हे भांड आहे.
हाँ
एकदम सुंदर मातीचं, म्हणजे आपल्याला आता जे हवं स्टीलच्या याच्यात जे उपलब्ध आहे ते मातीचे आता सगळीच भांडी उपलब्ध झालेली मार्केटमध्ये आणि एकदम रिझनेबल प्राइस मध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. या अशा कलरच्या kundya पण इथं तुम्हाला बघायला मिळतील, मोठ्यापासून अगदी छोट्यापर्यंत. ह्या कुंड्यांचे काय प्राइस आहे?
ये 400 रुपये, ये कम होएगा।
400 रुपयाला आहे. अच्छा, कम म्हणजे कमी होईल, प्राइस कमी होईल. ओके. आणि ह्या छोट्यावाल्या?
250, 180, 100 रुपये से स्टार्टिंग।
हा, अच्छा, 100 रुपयापासून ह्या छोट्या छोट्या kundya बघायला भेटणार आहे तुम्हाला. आणि त्यात हे असे छोट्याशा बरण्या पण आहेत, लोणच्यासाठी घेतो ना आपण असं डेली लोणचं काढण्यासाठी घरात मोठ्या बरणीतनं छोटंसं असं काढायला, तर हे छोट्याशा बरण्या पण अशा भेटणार आहे तुम्हाला. ह्या कितीला आहे दादा?
60 रुपये।
60 रुपयाला एक बरणी. ही अशी छोटीशी 60 रुपयाला बरणी तुम्ही इथं आले तर तुम्हाला कमी करून पण ते देणार आहेत, कारण सांगताना ते रेट सांगतात 60 रुपये, पण थोडं बहुत कमी जादा करून भेटणार आहे. हे तुम्ही पाहू शकता, हे दिवाळीला आपण कंदील लावतो ना, तर हा डेकोरेशनचं पण मटेरियल आहे, म्हणजे याच्यात लाईट पण लावू शकतो तुम्ही, बल्ब सोडू शकता आणि एकदम सुंदर असं काम केलेलं आहे.
देख
हे कितीला आहे, याची काय प्राइस आहे?
250।
250 रुपये प्राइस आहे याची. एकदम सुंदर असे आहे चित्र आणि याला तर घुंगरं पण लावलेली अशी वरती छोटी छोटी घुंगरं पण, घुंगरा टाईप लावलेले. हे सगळं मातीचंच आहे ना? अच्छा, त्यात ही एक तुम्हाला व्हरायटी पाहायला मिळेल. हे एक सुंदर आहे, एकदम सुंदर असे. आणि ते बाहेरचे लटकन पण एकदम सुंदर असे आहेत एकदम. मगाशी मी तुम्हाला एक दाखवलंच, पण यात पण बघू शकता तुम्ही, इतकी छान व्हरायटी आहे त्या लटकन मध्ये, एकदम सुंदर असं. याची काय प्राइस आहे लटकनची?
350।
350 रुपयाला हे. आणि इथं पाहू शकता तुम्ही अशी ही बैल जोडी आहे शोकेस मध्ये ठेवण्यासाठी. मातेची आहे ना? माती, चिनी मातेची, सिरामिकची आहे ही बैलजोडी, सिरामिकची आहे.
नहीं, चीनी मिट्टी सिरामिक।
ही गाय आहे, गाय आणि वासरू पण आहे. हे पाहू शकता तुम्ही, असं गाय आणि वासरू आहे. यात मोठी साईज पण आहे, तुम्हाला मोठी साईज पण पाहायला मिळेल. हे बघा, एकदम सुंदर असं श्रीकृष्णाचं चित्र पण त्यावर गायीच्या याच्यावर दिलेलं आहे. आणि तुम्ही गायी पण पहा, डोळे, माथ्यावर बिंदी आणि हे वासरू इतकं सुंदर असं ह्याचं काम केलेलं आहे ना, एकदम बारकाईने असं. हे शोकेस मध्ये ठेवण्यासाठी लोक आवर्जून घेऊन जातात. याची काय प्राइस आहे?
वो 200 रुपये की।
200 रुपयाला एक गाई आणि वासरू, एकदम सुंदर. तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही ह्या दुकानला नक्की विजिट द्या. एकदम छान छान वस्तू तुम्हाला इथं पाहायला मिळणार आहेत आणि व्यवस्थित रेटमध्ये आहेत. इथले भैया असे तुम्हाला व्यवस्थित जमवून देतील चांगले.
आणि इथे हे पाहिलं का, हे एक आहे, हे असं दिवा लावून त्यावर झाकून ठेवायचं. हे एक असं नवीन असं ह्या वर्षी नवीन कलेक्शन आले वाटतं हे यांच्याकडं. एकदम सुंदर असं, म्हणजे दिवा हवेने जाऊ नये म्हणून हे सुंदर असं खाली खाली एक प्लेट, त्यात दिवा आणि वरती असं हे झाकण एकदम सुंदर असं बनवलेलं आहे. हे कितीला आहे?
100 रुपये का.
हे 100 रुपयाला आहे. आणि हे वालं हे पण बघा, हे पण एकदम असं याची नारळाची वाटी अशी त्याच्यात टाईप आहे.
सेमी.
आतमध्ये हे असं आणि वरती हे त्याला झाकून ठेवायचं, एकदम सुंदर असं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे माठ व त्यांच्या प्राइस दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तसेच kundya, pantya वगैरे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथे सिरामिकच्या तुळशी पण आहेत, ते पण दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ नक्की कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.